मळ्यात. कुणाची काही शंका? शंका पलीकडच्या वहिनी नाही ना? रेडी? तळ्यात तळ्यात. होया. चला वहिनी, चलो. मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2 3 4. चला ताई. शरणी तळ्यात मळ्यात तळ्यात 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 तळ्यात. ओय वहिनी, तुम्ही पण जाल आणि त्यांना घेऊन जाल. जरा व्यवस्थित केला. मळ्यात मळ्यात. हो हो. तुमचं नाव काय ताई?
दीपाली.
टेन्शन घेऊ नका. ओके. तळ्यात तळ्यात मळ्यात. ताई बागेत चालक्या सर चालायचं नाही, उडी मारायची उडी. काही ताई येतात तळ्यात, काही ताई मळ्यात तळ्यात. ही दोरी त्याच्यासाठी ठेवली आहे, बरोबर ना? अय्यो असं आहे. शरणी मळ्यात मळ्यात. शरणी तळ्यात तळ्यात. शरणी. ओके डन. वहिनी डन. तळ्यात. ओके. मळ्यात. ताई
अश्विनी ज्ञानेश्वर खैर.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं नाव?
मनीषा प्रमोद फुल.
रेडी. लग्नाला किती वर्ष झाले?
9 वर्ष.
कसा आहे आमच्या भाऊंचा स्वभाव?
चांगला आहे.
सगळ्यात पहिले भांडण कोण करतंय?
मीच करते.
मीच करते. का बरं, काय त्यांचा प्रॉब्लेम आहे का आमच्या भावांचा? नाही, तुम्ही जास्त बडबड करता का?
बडबड करते ना. असंच.
असंच सहज. प्रेमाचं भांडण आहे, प्रेमाचं. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. भांडणं हे होतात पण ती प्रेमाची असतात आणि असंच प्रेम तुमचं राहो. कुणाल दाडे फाउंडेशन वतीने शुभेच्छा. रेडी? मळ्यात. लेट होऊ नका. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात. प्रिया वहिनी, हो काय झालं नेमकं, काय झालं? हा सगळी मला पण घाम आला बाबा आता. सर का इकडे सर का वहिनी, तुम्ही म्हणजे आम्हालाच त्रास देता काय? चलो नाही नाही असू द्या आता. शरणी मळ्यात तळ्यात तळ्यात. होया. शरणी तळ्यात होया. चलो वहिनी मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो सर का इकडे, सर का वहिनी. चलो मळ्यात मळ्यात. होय.
चलो, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. अ वहिनी, आऊट झालं की जायचं लगेच. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ओ हो, मग वहिनींचं काय चाललं? जॉगिंग चालली काय?
तुमच्यासोबत.
माझ्यासोबत? माझंच मनगट एवढं बारीक तर मी कुठं जॉगिंग करू? शर्री, दोन आणि दोन चार आणि पाच. पाच वहिनी गेल्या आहेत पुढच्या राऊंडमध्ये. जरा जोरदार. शेवटचा तळ्यात मळ्यात राऊंड आणि यानंतर शेवटचा तळ्यात मळ्यात राऊंड आणि त्यानंतर दुसऱ्या राऊंडला सुरुवात होईल. त्यानंतर आमच्या सोनालीताई येतील आणि त्यांच्याशी आपण बोलूया आणि मग पुढचा कार्यक्रम तसाच चालू राहील. या राऊंड नंतर आपण पुढच्या राऊंडला सुरुवात करा. तुम्ही म्हणाल आमच्या बाकीच्यांचं काय? सगळ्यांना संधी देणार आहे, काळजी करू नका. रेडी? लगेच हो? हा झालं. ओके. वहिनी तळ्यात. बरोबर. सरळ कर, सरळ कर, सरळ कर दादा, सरळ कर. चल रेडी? मळ्यात. बरोबर आहे. कार्यक्रमाला सुरुवात. ताई, तुमचं नाव?